Audio Jungle.
सध्या जालना महानगरपालिकाच्या ज्या निवडणुका घोषित केलेल्या आहेत, खूप दिवसांनी 5 वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता. महाराष्ट्र सरकारने त्याला परवानगी दिली आणि आता इलेक्शन त्यांनी डिक्लेअर केले. तर जालना शहराचा जर इतिहास पाहता, गेल्या 50 वर्षामध्ये जालना जिल्ह्यामध्ये, जालना शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नव्हता. मागील 5 वर्षाच्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले असता त्यांच्या माध्यमातून माननीय आमदार अर्जुनरावजी खोतकर यांनी जालना शहराकरता 800 करोड रुपयाची निधी उपलब्ध करून दिली आणि त्याच्या अनुषंगाने जालना शहरात भरपूर विकास झाला. जालना शहरातले जे रोडचा प्रश्न होता तो मार्गी लावला. प्रत्येक गल्लीबोळ्यात रोड झाले, प्रत्येक परिसरामध्ये स्वच्छताचं काम झालं. अर्जुनरावच्या माध्यमातून नगरपालिकाला 30 घंटा गाड्या देण्यात आल्या, स्वच्छताचा विषय मार्गी लागला आणि असे बरेचसे जे विकासाचे कामं आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून, महाराष्ट्राचे ते आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून पक्षाने भरघोस असा निधी जालना शहराला दिलेला आहे आणि त्या निधीच्या माध्यमातून आज सोलार प्रकल्प असेल, जो विजेचा प्रश्न महानगरपालिकावर फार मोठं भोगण येत होतं, त्याच्यामुळं लाईट बंद होत होती आणि लोकांना पाण्याचा प्रॉब्लेम येत होता. पण आता तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल येत्या काही काळामध्ये. पाण्याचा जो प्रश्न होता जालना शहराचा, त्याच्याकरता पाण्याची जी आपल्याला कॅपॅसिटी पाहिजे ती त्या फिल्टर बेडवर होत नव्हती, म्हणून एक नवीन फिल्टर बेडची आयोजना माननीय अर्जुनराव खोतकर यांच्या माध्यमातून अंबड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. असे बरेचसे विकास कामं या जालना शहरात माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अर्जुनराव खोतकर यांनी हे पूर्णत्वाकडे नेले आणि तळागाळातले कार्यकर्त्यांना काम देऊन त्यांना ह्या प्रवाहात आणणारे माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब आज नगरपालिकेच्या इलेक्शन घोषित झाल्यात, तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण जनतेचं सहकार्य घेऊन माननीय खोतकर साहेब शिवसेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील आणि जालना महानगरपालिकावर हा पहिला बहुमान, पहिला मान हा शिवसेनेचा महापौरपदीच राहणार आहे. आणि माननीय अर्जुनराव खोतकरच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका यावेळी शिवसेनेच्या ताब्यात राहणार आहे.